तर आता खेकड्याची जाळी टाकायला जातोय. दोन आहेत, तीन आहेत, जबरदस्त. एकच पण चांगली साईज आहे. आणि दोन, तीन.
बाहेर इली.
खया तर एवढे भेटलेत. तर आता खेकड्याची जाळी टाकायला जातोय. बघू शकता अशा पद्धतीने जाळी असतात आणि त्याच्यामध्ये आम्ही मासा बांधतो.
50चे 4.
हा बघू शकता शेंगटी अशा पद्धतीने कट मारून त्याला बांधलं जातं, जेणेकरून खेकडे आतमध्ये जातील.
पण 50चे 4.
आणि तशीर कापतोय.
50चे 4, 50चे 4.
आता आलोय होडीतून पिंजरे घेऊन आणि आता बघू शकता तशीर कशा पद्धतीने टाकेल तो ट्रॅप. टाक रे,
तुम्ही बघतच राहा.
पुढे जातोय आणि थंय पुढे उडव समोर झाडाच्या तिकडे पुढे जात टोकार उतरतं कशा. डन.
एका बांधून ठेवू,
ते कांद्यात जा आतमध्ये.
एका बांधून ठेवू.
कोणा बांधून नको ठेव, वाहणार नाही, इकडे झोत नाही पडत.
एका
असंच पुढे टाक.
टाकू.
हा इथे आतमध्ये उभं ठेवा. तर एक ट्रॅप तिथं बसवलाय, तर बाकीचे बसवू. एका हाताने होडी चालवायला होत नाही. खडपात काय वगैरे खाली दिसत नाही. आता उरलेले ट्रॅप तिथे टाकायचे आहेत पुढे. आता आधी होडी चालवतो. तर आता तशीर दुसरा ट्रॅप टाकायला जातोय पुढे. पाणी अजून भरलं नाही, त्याच्यामुळे होडी जात नाही पुढे. टाकायचंच.
दुसरा ट्रॅप टाकून झालाय आणि आता उरलेले पण टाकून घेऊया.
आता विघ्नेश पारकर टाकत आहे दुसरा, तिसरा पिंजरा. दोन झाले, तिसरा टाकतोय आता. कांदळांच्या मधून कसं येत आहे बघा विघ्नेश पारकर पिंजऱ्यात टाकून. करप असल्यामुळे हळूहळू यावं लागतं, नाहीतर पाय साकटावून जातात. बघा केस कसे उडवले त्यांनी. अशा प्रकारे आमचे दोन पिंजरे राहिलेले आहेत, चार पिंजरे टाकून झालेले आहेत.
एक तिकडे टाकूया पुढे कांदा बरोबर आणि एक वरती नेऊया.
Okay sir. अजून आमच्याकडे एक लेपणी आहे. लेपणी तर आम्ही काय केलीच नाही अजून त्याला. बघा कशी आहे बघा. आणि एक कोकर आहे आम्हाला मिळालेली, मेलेली. त्याचा देहांत झाला, रात्री पडलेली, सकाळी कशी राहील. ते पालवायला पाहिजे होतं, ते पालवलंच नाही त्यांनी. हा बघा, माझ्या मी बोलतोय त्यावर हसतोय हा माणूस हसतोय जास्ती. त्याला तुम्ही ओळखत असाल तर लाईक करा त्याला आणि सबस्क्राईब पण करा. कशा प्रकारे होडी चालवतोय बघा. पाणी कमी असताना पण होडी चालवणारा माणूस,
<laughs> सुक्यावर उडी चालवतो.
सुक्यावर होडी चालवतो. हे कांदळ कांदळ, हे आतमधले कांदळ कांदळ पकडून पकडून तो पिंजरे टाकतो कांदळांना धरून.
पहिल्यांदा जिलो खाली आहे.
हा म्हणतोय पहिल्यांदा आलोय. 2 वर्षापूर्वी हे कांदळ किती होते,
कमी होते, आता वाढले.
कमी होते, आता वाढले. त्यात कुर्ली भरून भरून आहे.
सुनामी नंतर जास्त.
आता बघू काय भेटतंय ते.
तुम्ही कांदळ आता बघा, नंतर तुम्हाला कुर्ले दाखवतो.
हे आमचं अणसुरे गाव, हे आमचं अणसुरे गाव.
हे यांचं अणसुरे का, माझं फणसे का, ते अजून दाखवलेलं नाही. ते ऋतिक फणसेकरच्या यूट्यूबमध्ये भेटतं.
अरे टाक तुझ्या समोरचं टाक पिंजरा इथे.
थांबा, आता मी हा एक पिंजरा टाकतोय. याला दोन कोकर लावलेले आहेत, ते पण देहांत झालेलं रात्रीचं. आता इथे खरप जाम आहे कडपाट टाकायला, मला त्याने उतरवलं. आता
बघा भेटली तर भेटतात, सांगता येत नाही, गॅरंटी नाही देत.
वो बोल रहा है इधर गारंटी नहीं मिलेगा, पर डालते हम पहली बार डाल रहे.
गारंटी नहीं मिलेगा मिलेगा क्या इसकी गारंटी? समझा तू?
मिलेगा मिलेगा मिलेगा.
तू बोला मतलब
बघा वातावरण काय चाललंय आता, असं ढगाळ वातावरण असतं.
मेरे को नहीं रे बाबा, उसको दिखा उधर.
ये लेके आया है अभी और एक जगह.
मराठी मराठी भाव, आपण मराठी माणूस,
आता इकडे एक टाकायचं आहे.
कोकणी माणूस.
जल्ला माझा मोरा,
वैतरी एक टाकूच असा आणि आता झालं तो शेवटचं.
ह्यो शेवटचो. इकडे
पगार काय ऐकणार नाही.
पगार ना ऐक ना,
ए पादुळी होय असा इबो
खय असा मग टाकूचा खय असा पाजोळेत घे की.
पादुळी टाकू थांब थांब घेतो. समाज नाही रे माका, पाणी आणा. मी म्हटलं पगार लाग आता.
इधर डालने का है,
सावलेट टाक, सावलेट टाक, उन्हात नाही उडवलं.
कुर्ले भासतील.
<laughs> ते पुढे उडाव समोर, जा पुढे जरा.
छे, मैं उतर के डालना पड़ेगा.
उतरता अशा अरे ऐसा कैसा चलेंगे हो,
इधर पानी कम है. इधर कांदळ के ऊपर से इकडे पाणी जास्ती आहे. हे खड्डा आहे इथे, ते खड्डा आहे ना, ह्या खड्ड्यात असं टाकायचं आहे.
तर जमला ना.
हे बघा, असं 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 खड्ड्यात रुपवून ठेवलं ना की कुर्ली आतमध्ये जाणार. तुम्हाला दिसतोय का? नाही दिसणार, आता दिसणार नाही, काढताना दिसेल.
पायाखाली बघ कापलंच ना तर कुर्ली भेट.
खडपं आहे तिथे, खडपं आहे त्यामुळे काय बोलू शकत नाही. अजून आमच्याकडे दोन आहेत, ते काय करणार समजत नाही.
पिंजरे संपले.
ते खायला द्यायला पाहिजे कुत्र्याला. आता आम्ही इथून असं हुडी घेऊन घरी जाणार आणि मस्तपैकी काहीतरी चाय नाश्ता करून, अंघोळ बिंघोळ करून चाय नाश्ता करणार.
चाय नाश्ता वाजले किती, जेवचा आता करा जाऊ.
वाजले 12,
मग जेवचा मग जेवता नाही आता करा, चाय पिणार.
नाही 11 वाजले.
तर आता टाकून आलोय पिंजरे सगळे, पाणी सुद्धा भरतीला आलंय आणि वारा सुद्धा सुटलाय. माझ्या मते पाऊस येईल थोड्याच वेळात,
पडतोय ठेमठेम,
पडतोय पण थोड्या वेळ जोरात येईल माझ्या मते. पाऊस पडला तर बरं आहे, कारण की पाऊस पडला की खेकडे पण जास्त भेटतात असा आहे अनुमान थोडाफार.
कुर्ली खवळते.
बघूया.
आणि आता आता घरी जाऊ, थोड्या वेळाने येऊ, एक 2-3 तासांनी येऊ, पाणी सुकायला लागलं की.
चला तर आम्ही चाललोय चंदू काकाच्या तिकडून. आता ट्रॅक्टर जाऊन थोडं काम आहे, तो येणार आहे आता.
आता आलोय पालवायला, बघूया काय भेटलंय काय पिंजऱ्यात. पाणी फुल भरलंय, बघू शकता. एका हाताने चालवायला होत नाही. बघूया पहिल्याच ट्रॅपमध्ये काही आहे काय. जागा पण तशी चांगली आहे. ए हे का हे होता काय फ्लोट वगैरे काय होता काय वर? होय, हा हा दिसतंय दिसतंय, फ्लोट तरी दिसतंय. कुर्ली आहे काय बघूया, असली तर घ्यायची आहे आणि परत तसाच ट्रॅप टाकून ठेवायचा आहे. थांबव, खय घुसवतो पुढे, मागा टाकी दडबडवून थांब. एक कुर्ली दिसते पिंजऱ्यात, वरतूनच दिसली मला एकदम दन. अरे पाटी घे, पिंजरो पाट पगार पाटी घे. एक आहे, दोन आहेत, तीन आहेत, जबरदस्त तीन आहेत. बघू शकता, एक एक डेंगी आहे आणि दोन दोन डेंगी. तर कुर्ले काढून घेतलेत बाडलीत आणि तो ट्रॅप टाकलाय परत तिथेच. आता दुसऱ्या पिंजऱ्याजवळ जाऊया, बघूया तिथे काय भेटतंय. तर आलोय दुसऱ्या पिंजऱ्याजवळ, आता बघूया इथे काय भेटतंय काय. तिकडे तीन भेटले,
इथे ना झाडाजवळ.
होय ते समोर, हां गॅपित घे पुढे घे, मोठी कुर्ली आहे एक, घे पुढे. ए एक तरी मोठी कुर्ली दिसली आहे आणि एकच, पण चांगली साईज आहे. चल पुढे. ह्याच्यात पण एक तरी दिसते, बारकी आहे. आणि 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 दोन, तीन. आईच्या गावात तीन आहे त्याच्यात सुद्धा. आता शेवटचा ट्रॅप उचलायला जातोय. त्या ट्रॅपमध्ये सुद्धा काही नव्हतं मागच्या. दोन ट्रॅप खाली गेलेत, चार यांच्यामध्ये भेटल्यात. एक एक दोन दोन का होईना. आता बघूया शेवटच्या ट्रॅपमध्ये काय आहे. काय खया पगारात पडलीये, पगारात पडलीये. मादी, ती मादी फिमेल बघू शकताय. आणि एक तिकडे गेली आता. तर तशीर कुर्ला बांधतोय, बघू शकता, प्रोफेशनल. <laughs> काय गाठ दिसत नाही की? ओय.
गाठ नाही मारूच्या.
मग?
तानूचा.
गिफ्ट पॅकिंग करता. डन. तर एवढे भेटलेत, बांधून ठेवलेत.